श्री भीमाशंकर आप्पा बावगे यांच्या वाढदिवसानिमित्त पोस्टर सादरीकरण स्पर्धा. श्री वेताळेश्वर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष भीमाशंकर आप्पा बावगे यांच्या वाढदिवसानिमित्त Latur college of pharmacy Latur, Latur college of science Latur, Rajiv Gandhi institute of polytechnical Latur आणि लातूर कॉलेज ऑफ फिजिओथेरपी लातूर यांच्या संयुक्त विद्यमानाने महाविद्यालयामध्ये पोस्टर सादरीकरण स्पर्धा आयोजित करण्यात आली. यामध्ये विविध विषयामधील एकशे दोन पोस्टरांचा सहभाग नोंदवला गेला. या कार्यक्रमाला पंच म्हणून डॉक्टर प्रताप भोसले, चन्नबसवेश्वर फार्मसी महाविद्यालय लातूर, डॉक्टर जयदीप यादव, प्राचार्य डी बी फार्मसी महाविद्यालय Maharangala, doctor Sunil Garad, Maharashtra college of pharmacy Nilanga, Shri C G Patil, माजी उपप्राचार्य कुमारस्वामी महाविद्यालय औसा, डॉक्टर सुचित्रा भालचंद्र स्त्रीरोगतज्ञ, डॉक्टर जे सी राठोड, शासकीय निवासी महिला तंत्रनिकेतन महाविद्यालय लातूर हे प्रमुख पाहुणे लाभले. प्रथम, द्वितीय व तृतीय आलेल्या विद्यार्थ्यांना रोख पारितोषिक, सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देण्यात आलं. प्रमुख उपस्थिती संस्थेचे अध्यक्ष भीमाशंकर बावगे, सचिव वेताळेश्वर बावगे, कोषाध्यक्ष शिवलिंग जेवळे, नंदकिशोर बावगे, सौ माधुरी बावगे, तसेच प्राचार्य डॉक्टर श्रीनिवास बुमरेला, प्राचार्य डॉक्टर वीरेंद्र मेश्राम, प्राचार्य संतोष मेदगे, प्राचार्य योगिता बावगे, प्राचार्य राजशेखर चौधरी, शुभम वैरागकर तसेच पोस्टर सादरीकरणामध्ये मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाला महाविद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते.